आणि आता थेट जाऊयात मुंबईतल्या आझाद मैदानामध्ये, ज्या ठिकाणी आपले प्रतिनिधी ओमकार वाबळे हे सध्या आपल्यासोबत आहेत. त्यांच्या समवेत अर्थातच काही मराठा आंदोलक सुद्धा असणार आहेत. ओमकार, एकीकडे जरांगे पाटील काय भूमिका मांडणार याच्याकडे लक्ष आहे आणि दुसरीकडे त्या ठिकाणी मुंबईमध्ये मराठा आंदोलक आझाद मैदानावरती आपल्याला गर्दी करताना पाहायला मिळत आहेत. काय म्हणणं आहे त्यांचं? जरांगे पाटील यांच्या संबोधनाला आता काही मिनिटं शिल्लक आहेत.
गुरु जरांगे पाटील नक्की आता जे काही सरकारसोबतच्या डेलिगेशन सोबत बैठक झाली, त्यानंतर कागदपत्र झाली, तर ह्या नक्की कागदपत्रांमधून काय भूमिका जाहीर करतायत त्याच्याकडे आपण सगळे लक्ष देऊन आहोत. पण महत्त्वाचं म्हणजे तोपर्यंत म्हणजे काल रात्रीपासूनच साऊथ मुंबईच्या इथे आझाद मैदान परिसरात संपूर्ण मराठा समाजक जे आंदोलक आहेत, ज्यांची मागणी आहे या सगळ्या संदर्भात, हे सगळे वेगवेगळे मराठा समाजाचे लोक इथे जॉईन झालेले आहेत. गर्दी हळूहळू वाढत चालली आहे. मी आता बीएमसी जे आहे त्या बीएमसीच्या बाहेरच्या चौकामध्ये उभा आहे. इथून पलीकडच्या बाजूला आझाद मैदान आहे, ज्या आझाद मैदानावरती हळूहळू समाजातले सगळे लोक जमतायत. आणि महत्वाचं म्हणजे ह्या संपूर्ण चौकात आता बॅरिकेटिंग करण्यात आलंय, मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आलाय. सगळ्या वेगवेगळ्या ठिकाणाहून समाज इथे सगळे आंदोलक पोहोचलेले आहेत, घोषणाबाजी करतायत. गाव भरून त्यांनी स्वतःचे ट्रक आणलेले आहेत. इथे एक लेन पूर्ण ब्लॉक करण्यात आली आहे. बीएमसीच्या बिल्डिंगच्या समोरच सगळेजण आता इथे आंदोलक उभे आहेत आणि ते घोषणाबाजी सगळे करतायत. जरांगे पाटीलांना स्वतःचा सपोर्ट जाहीर करतायत. तुम्ही कुठून आला? तुम्ही
परभणी जिल्हा जिंतूर तालुक्यातून आलो.
कधीपासून तुम्ही आंदोलनाचा भाग?
आम्ही 19 तारखेपासून आंदोलनाच्या भागामध्ये आहे.
मग आता काल कधी निघाल तुम्ही? का सुरुवातीपासून आंदोलन होतं?
सुरुवातपासून आंदोलनामध्ये आहेत. 7 महिने झाले आज जरांगे पाटलासोबत आम्ही आहेत आणि सारखं आम्ही लढत आहोत या मराठा आरक्षणासाठी. आणि आजच्या ज्या घडीमध्ये ह्या ठिकाणी येण्याचं कारण म्हणजे सरकारनं आजपर्यंत चालढकल केली, यामुळे आम्हाला आज मुंबईमध्ये यावं लागलं. त्यासाठी आज जे सरकारनं पाऊल उचललंय ते पॉझिटिव्ह पाऊल अगर हे पहिलंच उचललं असतं, आता गोरगरिबाचं हे आमचं जे आज रोजरोटीचं अगर आमच्या पोरांच्या रोजारोटीचं होतं ते आज रोजरोटी सोडून सनी 6 दिवसापासून जरांगे पाटलासोबत आहेत आणि ते 6 दिवसाची रोजरोटी या सरकारनं आमची बुडवली. सरकारनं याच्यावर काहीतरी निर्णय देऊन सनी आज आम्हाला या ठिकाणी आज या अगोदरच निर्णय द्यायला पाहिजे होता. हीच मी
एक फार महत्वाचं आहे म्हणजे जरांगे पाटील सुरुवातीपासून एक मुद्दा मांडतायत, तो मुद्दा असा आहे की हा लढा गरजवंत मराठ्यांचा आणि दुसरा म्हणजे आपल्या लेकरा बाळांसाठीचा सगळा आहे. माझ्यासोबत तरुण मुलं पण आहेत. काय मित्रा, नाव सांग तुझं, कुठून आलाय,
माझं नाव तेजस लिमकर, मी धाराशिव इथून आलेलो आहे. 7 दिवसापासून manoj jarange दादासोबत इथं मुंबईत आज आरक्षण करण्यासाठी आझाद मैदानावर उपस्थित आहे. आज जो मराठ्यांचा गरजवंत मराठ्यांचा लढा चालू आहे तो खूप दिवसापासून चालू आहे.
तू कितवीला आहेस
मी आता BSc ॲग्रिकल्चरला शेवटच्या वर्षाला आहे.
आणि मग तू आता पुढे काय करायचं ठरवलंयस?
पुढं पोस्ट ग्रॅज्युएशनसाठी ॲडमिशन घ्यायचं आहे. पण आज जो गरीब मराठ्यांच्या मुलांसाठी मेरिटमधूनही 90% मार्क पडून पण त्यांना ॲडमिशन भेटत नाही, त्यासाठी हा खरा तर लढा चालू आहे.
एक महत्वाचं की या सगळ्यामध्ये म्हणजे काही मधल्या काळात म्हणत होतं की मराठा समाजाला वेगळं आरक्षण मिळालं पाहिजे, आता कुणबी सर्टिफिकेट मिळालं पाहिजे, तर तुला असं वाटतंय का की कुणबी सर्टिफिकेट मिळाल्यानंतर तुझे हे प्रश्न सुटतील?
हो, नक्कीच. कुणबी सर्टिफिकेट मिळाल्यामुळे हा माझा आरक्षणाचा प्रश्न नक्कीच सुटला जाईल, कारण की शासनाने आम्हाला लवकरात लवकर आरक्षण मराठा समाजाला दिलं पाहिजे. ते SCBCतनं द्या किंवा OBCतनं द्या, पण नक्कीच दिलं पाहिजे. आज मराठा मागासवर्ग आयोग स्थापन केलं की ते आज मराठा आरक्षणाचा सर्वे करण्यासाठी 2 दिवसापासून चालू आहे, पण तेच मागासवर्ग आयोगाला आज 6 महिन्यापासून कळलं असतं तर आपल्या मराठा आरक्षणाचा सर्वे करायचा आहे. ते मागासवर्ग आयोगाने 6 महिन्यापूर्वी गोष्ट करायला पाहिजे होती. मागासवर्ग आयोग आज मराठा समाज हा मुंबईत आल्यावर विटीस धरल्यावर तेव्हा सर्वे चालू केला गेला.
किती जण आलाय तू?
आम्ही खूप जण लाखोच्या संख्येने मराठा समाज हा मराठा समाज आझाद मैदानावर पोहोचला आहे आता सध्या.
आता मला सांग, भविष्यात तू काय, आता तू म्हटलास की तुला पोस्ट ग्रॅज्युएशन करायचंय, पण तू मग इथून पुढे ऍग्रिकल्चर नंतर आणखी काय करणार आहेस? घरी शेती आहे का तुझ्या?
हो, शेती आहे, पण आम्ही अल्प म्हणजे खूप कमी प्रमाणात शेती असल्यामुळे आम्हाला अल्प उदर शेतकरी आम्ही, हा विभक्त शेतकरी आणि अल्प उदरक शेतकरी आहोत.
ओमकार, आपण हा सुद्धा मुद्दा इथे विचारात घेतला पाहिजे किंवा या सगळ्यांना विचारलं पाहिजे की जरांगे पाटील एकीकडे मुंबईच्या वेशीवरती थांबलेले आहेत, अद्यापही मुंबईकडे कूच करायची की नाही याच्याबद्दलचा निर्णय अजून व्हायचा आहे. अशात ही सगळी मंडळी, हे सगळे आंदोलक हे एकाएकी मुंबईमध्ये प्रामुख्यानं जिथं आझाद मैदानावरती आंदोलन करायचं ठरलं होतं, जिथं परवानगी मिळालेली नाहीये तरी सुद्धा तिथे का पोहोचलेत, त्यावरती त्यांचं काय म्हणणं आहे?
गुरु जरांगे पाटील जरी तिथे असले तरी सुद्धा महत्वाचं म्हणजे त्यांचा पाठिंबा देण्यासाठी हे पहिल्यापासून सगळे इथे पोहोचलेले आहेत. आणखी वेगवेगळ्या ठिकाणाहून लोक इथे जॉईन होत आहेत. आता नक्की त्यांची भूमिका अशी काय आहे आपण त्यांना विचारायचा काही जणांना प्रयत्न करू की जरांगे जर आंदोलन आता मागे घेणार असतील किंवा सरकारसोबत त्यांची चर्चा झाली असेल तर मग तुमचं नक्की या सगळ्यावरती स्टँड काय असणार आहे?
मी ॲक्च्युली मंगळवेढ्याहून येतोय. मी वकील आहोत. आमच्या वकिलाची टीम आलेली, मी परिवारासह इथं आलेलो आहोत. <clears throat> मी जरी वकील असलो तर आमच्या मराठा समाजातले जे तळागाळातली मुलं आहेत की जे ॲडमिशन आणि परिस्थितीमुळं ज्यांना ॲडमिशन मिळू शकत नाही तेवढ्यासाठी जरांगे पाटलांनी हा लढा सुरू केलेला आहे. परंतु लढा सुरू करत असताना सरकारने एवढा वेळ का घ्यावा? एकंदरीत सांगतो की कायद्यात नसणारी परवानगी त्यांनी नाकारायची होती, पण आमच्या वकिला टीमनं ती हाणून पाडली आणि परवानगी देण्यास भाग पाडली. आता सरकार त्यांच्याशी मनधाने होईल, त्यांना GR मंजूर झाला, आपल्या समाजानं मान्य केला, ते आपलं यश होईल. पण इथंपर्यंत आणलं कशाला हा पहिल्यांदा सवाल आहे आमच्या सरकारचा. आणि माझ्या माया जनतेनं हा कुठं तर आपण मतदानाच्या बाजूनं दाखवायला पाहिजे, आपल्यावर हा अन्याय झालाय, तो अन्याय आपण मतदानातनं दाखवलाच पाहिजे, तरच आपण जिवंत राहू, एवढीच आम्ही मागणी करतो आणि संपवतो.
इथे तरुण मित्र आहेत आपले आणखी काही जे या सगळ्याबद्दल नक्की. कुठून आलायस रे?
मी सातारावरून.
कुठून आला?
सातारा, हां सातारा.
साताऱ्यावरून आलाय. कधी निघालायस मग?
मी परवा निघालो आहे, 2 दिवस झाले.
2 दिवस झाले. काय करतोस आणि
मी आत्ता सध्या जॉबला आहे ह्याच्या, हां, नोकरीमध्ये.
नोकरी करतोस? मग तुला असं का वाटतं की आता हे सगळं आरक्षणाचं प्रकरण मार्गी लागले पाहिजे? आता तुला नोकरी मिळालेली आहे, पण मग असं काय नक्की आहे तुझ्या मनात?
आणि गोरगरीब जनतेसाठी, गोरगरीब मुलांसाठी ॲडमिशनसाठी वगैरे झालं पाहिजे असं.
बोललो बोललो ना.
मग त्यासाठी आर्थिक आरक्षण पण आपल्याकडे आता आहे, मग त्याचा आपण फायदा घेतला पाहिजे.
हो, घेतलं पाहिजे 100%.
ठीक आहे. तुम्ही कुठून आलात सगळ्यांना?
बीडहून आलो, बीड जिल्हा.
हा, तुम्ही बीडवरून आला. कधी निघाला?
आम्ही मनोजदादा जरांगे पाटील यांच्यासोबत आंतरवली सराटी या ठिकाणाहून 20 तारखेला निघालेलो आहेत आणि आज सकाळी या ठिकाणी पोहोचलो आहेत. जे मनोजदादांनी जे आरक्षण उभा केलंय, जे शेवटचा तळागाळातला मुलगा आहे जो मराठा समाजाचा, त्यांना आरक्षण मिळावं. कारण की ज्या विद्यार्थ्यांना जे पहिले जे OBC आहेत त्यांना 12,000 फीस आणि जे मराठा समाजाचे विद्यार्थी आहेत त्यांना अडीच अडीच लाख रुपये त्या ठिकाणी फीस भरावी लागते. ह्याच्यासाठी आणि सर्व हा मराठा समाज छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून सर्व लोकांना सांभाळून सोबत घेऊन चालणारा हा समाज आहे. पण आज मराठा समाजाची अशी परिस्थिती झालेली आहे की सर्व मराठा समाज एकदम पाठीमागे गेलेला आहे. कारण की जर आरक्षणातून वंचित राहिला तर परिस्थिती अजून बिकट होईल आणि मराठा समाज पहिल्यापासून कुणबी असल्यामुळं तो जमीन कसतोय, शेती कसतोय, तर शेती कसत असताना त्याला आत्महत्या करण्याचं प्रमाण मराठा समाजामध्ये जास्त आहे.
एक ह्या महत्वाचं आहे, 2-3 गोष्टी समजून घेतल्या पाहिजेत. एक म्हणजे जरांगे पाटील हे अजून त्यांनी अजून भूमिका जाहीर केलेली नाहीयेत, पण तोपर्यंत किमान 4 ते 5 हजार लोक तरी या संपूर्ण एरियात वेगवेगळ्या ठिकाणी जॉईन झाल्याचं मला दिसतंय. आता हा बीएमसीच्या समोरचा चौक आहे, पण आझाद मैदानावरती आणखी गर्दी सगळी लोटतीये. वेगवेगळ्या राज्यातल्या भागातून अगदी मराठवाड्यापासून ते पश्चिम महाराष्ट्रापर्यंत आणि उत्तर महाराष्ट्राचा वेगवेगळ्या ठिकाणून लोक इथे दाखल होत आहेत. गुरु.
ओंकार, आपण एकीकडे आपल्या प्रेक्षकांना दृश्य दाखवतोय ती आहेत छत्रपती शिवाजी महाराज चौकातली, जिथं मोठ्या संख्येनं आता मराठा बांधव हे जरांगे पाटलांना ऐकायला त्या ठिकाणी उपस्थित आहेत.